नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. कालच सोळा डिसेंबर झाला. आपल्या देशामध्ये हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेशच्या मुद्द्यावरून भारत आणि पाकिस्तानमध्ये झालेल्या युद्धात पाकिस्तानी सैन्यानं ढाक्यामध्ये शरणागती पत्करली, बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं आणि भारतीय सैन्याचा विजय झाला. हा जो विजय झाला याच्यामध्ये इंदिरा गांधींचा भरपूर मोठा वाटा होता, त्यांच्या कर्तृत्वाचा मोठा वाटा होता. त्यांच्या या कर्तृत्वाबद्दल, त्यांच्या या पराक्रमाबद्दल त्यावेळेला विरोधी पक्षात असलेल्या श्रीयुत अटल बिहारी वाजपेयी यांनी देखील इंदिरा गांधींचं संसदेमध्ये अभिनंदन केलं, त्यांची प्रशंसा केली. आज जी परिस्थिती आहे ही परिस्थिती पूर्णपणे एकशे ऐंशी अंशानं फिरलेली दिसते. ज्या बांगलादेशाला भारतामुळे स्वातंत्र्य मिळालं, आज त्या बांगलादेशाचं सरकार हे भारताच्या विरोधात उभं राहिलेलं आपल्याला दिसतं. ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालं त्या भारताबद्दल बांगलादेश सरकारची भूमिका काय आहे? काल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजय दिवस साजरा केला, तर बांगलादेशाच्या सरकारची भूमिका अशी होती की हा विजय, हे स्वातंत्र्य बांगलादेशनं मिळवलाय, भारत हा फक्त आमचा मित्र होता, India was only an ally असं त्यांनी म्हटलेलं. म्हणजे भारत हा फक्त मित्र होता, स्वातंत्र्य आम्ही मिळवलं. अख्ख्या जगाला माहिती आहे की भारतामुळे बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं. आज त्याच बांगलादेशामध्ये शेख मुजीबुर रहमान, जे एका अर्थानं बांगलादेशचे निर्माते, बांगलादेशचे राष्ट्रपिता ज्यांना म्हणता येईल, त्यांच्याच पुतळ्याची आज विटंबना केली जाते. त्यांचीच कन्या शेख हसीना यांना पंतप्रधान पदावरून हुसकावून लावून देशाच्या बाहेर जायला लावलं. आज तोच बांगलादेश त्यांना स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या भारताच्या विरोधात उभा राहिलेला आहे. असं असताना इंदिरा गांधींचे नातू राहुल गांधी यांची भूमिका काय आहे?
भारताच्या विरोधात असलेल्या बांगलादेश सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांचं अभिनंदन राहुल गांधींनी ते बांगलादेशाचे प्रमुख झाल्याबरोबर केलं. म्हणजे ज्या भारतानं बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं त्याच बांगलादेशचं सरकार आज भारताच्या विरोधात आहे. भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या कर्तृत्वामुळे बांगलादेश स्वतंत्र झाला. आज तोच बांगलादेश भारताच्या विरोधात उभा आहे आणि इंदिरा गांधींचा नातू मात्र भारताच्या विरोधात उभ्या असलेल्या सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांचं सरकारचे प्रमुख झाल्याबद्दल अभिनंदन करताना आपल्याला दिसतात. इथे विषय संपत नाहीत. मध्यंतरी राहुल गांधी यांनी सप्टेंबर महिन्यात अमेरिकेचा दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये ते ज्या मंडळींना भेटले त्यामध्ये मुशफिकुल अन्सारी हा घोर भारत विरोधी पत्रकार, म्हणजे पुन्हा तेच, ज्या इंदिरा गांधींच्या पराक्रमामुळे बांगलादेश स्वतंत्र झाला त्याच बांगलादेशातले एक घोर भारत विरोधी पत्रकार मुशफिकुल अन्सारी यांची भेट त्या पराक्रमी पंतप्रधान इंदिरा गांधींचा नातू घेतो. याला काय म्हणायचं? विरोधाभास म्हणायचं का काय म्हणायचं? हे सगळं का होत आहे? दुसरा एक मुद्दा, पॅलेस्टीननं कधीही भारताची कोणतीही मदत केली नाही. भारताच्या सुरक्षा विषयामध्ये इस्रायलनं नेहमीच भारताची मदत केलेली आहे. पण आज प्रियांका गांधी या पॅलेस्टीन लिहिलेली एक बॅग आपल्या खांद्याला लटकवून त्यांचा एक फोटो हा सोशल मीडियावर, इंटरनेटवर व्हायरल झालेला आहे. प्रियंका गांधींना बांगलादेशातल्या हिंदूंबद्दल कळवळा नाही वाटत, त्यांना पॅलेस्टीनबद्दल कळवळा वाटतो, कारण इस्रायल पॅलेस्टीनला हल्ला करून पॅलेस्टीनची अवस्था खराब केलेली आहे. खरं तर पॅलेस्टीनच्या हमासनं इस्रायलवर हल्ला केला आणि युद्ध सुरू केलं, इस्रायलनं प्रत्युत्तर दिलं आणि आता प्रियंका गांधी पॅलेस्टीनच्या बाजूने उभ्या असलेल्या दिसतात. पण ज्या बांगलादेशाला भारतानं स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्यांच्या आजींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या बांगलादेशाची आठवण प्रियंका गांधींना होत नाही, त्या बांगलादेशातल्या हिंदूंची आठवण प्रियंका गांधींना होत नाही. भारताच्या विरोधात उभ्या असलेल्या बांगलादेशाला आणि ज्या बांगलादेशात हिंदूंचा अत्याचार होतो त्यांची आठवण प्रियंका गांधींना होत नाही. याच्यापेक्षा दुसरा विरोधाभास तो काय? पण आज ही परिस्थिती आलेली आहे, याचं मुख्य कारण आज असलेल्या गांधी परिवारावर, गांधी बहीण भावावर जॉर्ज सोरोसचा असलेला प्रभाव. त्याविषयी गेल्या तीन चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ आपण ऐकलेला आहेच. आज त्याचा प्रभाव इतका पडलेला आहे की आपल्या स्वतःच्या आजीनं जे कर्तृत्व दाखवलं त्या कर्तृत्वाच्या विरोधातच त्यांचे दोन्ही नातू आणि नात हे उभे असलेले आपल्याला दिसतात. हा व्हिडिओ कृपया लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि याविषयी आपलं काय मत आहे ते या व्हिडिओचा जो कॉमेंट बॉक्स आहे त्या कॉमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय अवश्य लिहा. नमस्कार.